सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 18वा, ओवी क्रमांक 501 पासून आता सुरुवात करूयात. तरी बाहेरिले तियेही चक्षुरादिके दाहाही उठवनी लवलाही व्यापारासुये. तर नेत्रादी दहाही बाह्येंद्रियांना उठवून त्यांना तो व्यापार करावयास लावितो. मग तो इंद्रिय कदंबू करविजे तव राबू जव कर्तव्याचा लाभू हातासी ये. नंतर त्या इंद्रिय समुदायाला तोपर्यंत राबवितो जोपर्यंत कर्माचे फल येत नाही. ना ते कर्तव्य जरी दुःखे फळेल ऐसे देखे तो लावी त्यागमुखे तिये दहाही. किंवा जर त्या कर्मापासून दुःख होईल असे दिसले तर त्या कर्माचा त्याग करण्याकरिता त्या दहाही इंद्रियांची योजना करीतो. मग फिटे दुःखाचा ठावो तव रहाटवी रात्री दिवो विकणवा ते कारावो जयापरी. मग जसा एखादा राजा वसुली करण्याकरिता आपल्या सेवकांना रात्रंदिवस राबवितो तसा तो ते दुःख नाहीसे होईपर्यंत रात्रंदिवस खटपट करीतो. तैसेनी त्याग स्वीकारी वाहता इंद्रियांची धुरी ज्ञान या ते अवधारी करता म्हणीपे. अशा प्रकारे कर्माचा त्याग अथवा स्वीकार करण्याकरिता इंद्रियांचे पुढारीपण ज्ञात्याने घेतले म्हणजे त्यालाच कर्ता असे म्हणतात. आणि कर्तयाच्या सर्व कर्मी आऊतांचिया परीक्षमी म्हणून इंद्रियांते आम्ही करणे म्हणो. आणि कर्ता हा कर्म करण्याकरिता सर्व इंद्रियांना आवताप्रमाणे खपवितो, म्हणून आम्ही त्यास करणे म्हणजे क्रियेची साधने असे म्हणतो. आणि हेची करणेवरी करता क्रिया ज्या उभारी तिया व्यापे ते अवधारी कर्म येथ. आणि हे करण्याकरिता कर्ता ज्या ज्या क्रिया निर्माण करीतो त्यांनी जे व्यापिले जाते त्यास कर्म असे म्हणतो. सोनाराचिया बुद्धी लेणे व्यापे चंद्रकरी चांदिणे का व्यापे वेल्हाळपणे वेली जैसी. सोनाराच्या बुद्धीने जसे दागिने व्यापिले जातात, चंद्राच्या किरणांनी जसे चांदणे व्यापिले जातात किंवा विस्ताराने जसा वेल व्यापिला जातो. नाना प्रभा व्यापे प्रकाशू गोडिया इक्षुरसू हे असो अवकाशू आकाशी जैसा. अथवा सूर्याच्या प्रभेने जसा सूर्यप्रकाश व्यापला जातो व गोडीने जसा उसाचा रस प्यायला जातो, हे असो अवकाशाने जसे आकाश व्यापले जाते. तैसे कर्तयाचिया क्रिया व्यापले जे धनंजया ते कर्म गा बोलावया आन नाही. तसे अर्जुना, कार्याच्या क्रियांनी जे व्यापिले जाते ते कर्म होय यात शंका नाही.
एवं कर्ता कर्म करण या तिहीचेही लक्षण सांगितले तुझ विचक्षण शिरोमणी. याप्रमाणे अर्जुना, तुला कर्म, कर्ता व करण या तिघांची लक्षणे सांगितली. एथ ज्ञाता ज्ञान ज्ञेय हे कर्माचे प्रवृत्तित्रय, तैसेंची कर्ता करण कार्य हा कर्मसंचय. तर ज्ञाता, ज्ञान व ज्ञेय ही त्रिपुटी कर्मप्रवृत्तिकारक आहे. तसेच कर्ता, कारण व कार्य ही त्रिपुटी हा कर्मसंचय आहे. वन्ही ठेविला असे धुमू, आथी बीजी जेवी द्रुमू, कामनी जोडे कामू सदा जैसा. विस्तवात जसा धूर असतो, बीजात जसा वृक्ष असतो अथवा मनात जशी नेहमी इच्छा असते, तैसा कर्ता क्रिया करणे कर्माचे आहे जिंतवणे, सोने जैसे खाणी सुवर्णाची. आणि सोने जसे सुवर्णाच्या खाणीत सापडते तसा कर्ता, क्रिया व करणे म्हणजेच इंद्रिये ही त्रिपुटी कर्माचा जिव्हाळाच म्हणजे उत्पत्तीस्थानच आहे. म्हणून हे कार्य मी करता ऐसे आथी जेथ पंडुसुता, तेथ आत्मा दुरी समस्ता क्रियांपासी. हे पंडुसुता, अमुक कार्याचा मी करता असा कर्तेपणा जीवाने धारण केला म्हणजे सर्व क्रिया जवळ येतात व आत्मा या सर्व क्रियांपासून दूर असतो. या लागी पुढत पुढती आत्मा वेगळाची सुमती, आता सोहे किती जाणतासी तू. यास्तव हे सुमते, कर्मापासून आत्मा वेगळाच आहे हे तुला वारंवार काय सांगावे, कारण हे तू जाणतच आहेस. श्लोक 19वा. ज्ञानं कर्म च कर्ता च त्रिधैव गुणभेदतः प्रोच्यते गुणसंख्याने यथावच्छृणु तान्यपि. अर्थात गुणांची गणना ज्यात केली आहे त्या कपिलाच्या सांख्यशास्त्रात ज्ञान, क्रिया व क्रियांचा कर्ता सत्वादी गुणांच्या भेदाने तीन प्रकारचाच सांगितला जातो. ती ज्ञानादिकही यथाशास्त्र ऐक. परी सांगितले जे ज्ञान कर्म करता हन, ते तिन्ही इही ठाई भिन्न गुणी आहाती. पण तुला जे ज्ञान, कर्म व कर्ता म्हणून सांगितले ते तिन्ही तीन गुणांनी निरनिराळी आहेत. ती तिन्ही तीन गुणांनी निरनिराळी आहेत. म्हणून ज्ञाना कर्मा कर्तया पाते जो नये धनंजया, जे दोन्ही बांधती सोडावया एकची प्रौढ. म्हणून अर्जुना, ज्ञान, कर्म व कर्ता यांच्यावर विश्वास ठेवू नको, कारण यातील रज व तम या दोन गुणांमुळे मनुष्य बद्ध होतो व फक्त सत्वगुणच सुटका करण्यास समर्थ असतो. ते सात्विक ठाऊवे होये, तो गुण भेदू सांगो पाहे, जो सांख्यशास्त्री आहे उवाईला. तो सात्विक गुणांचा भेद ज्याविषयी सांख्यशास्त्रात विवेचन केलेले आहे तो तुला समजेल असा सांगतो. जे विचार क्षीरसमुद्र स्वबोध कुमुदिनी चंद्र ज्ञानडोळसा नरेंद्र शास्त्रांचा जे. जे सांख्यशास्त्र विचाररूपी क्षीरसमुद्रच आहे, आत्मबोधरूपी कमलास प्रफुल्लित करणारा चंद्रच आहे व ज्ञान निर्माण करणाऱ्या शास्त्रात श्रेष्ठ आहे. किं प्रकृती पुरुष दोन्ही मिसळली दिवो रजनी तिये निवडिता त्रिभुवनी मार्तंडू जे. किंवा दिवस व रात्र याप्रमाणे प्रकृती व पुरुष ही दोन्ही अहर्निश एकमेकात मिसळली आहेत. त्यांना पृथक करून दाखविणारा या त्रिभुवनात सांख्यशास्त्र सूर्यच आहे. जेथ अपारा मोहराशी तत्वाच्या मापी चोवीसी उगाणा घेऊनी परेशी सुरवाडी जे. जे सांख्यशास्त्र अपार अशा मोहाच्या 24 तत्वांनी ठाव घेऊन परतत्वाची प्राप्ती करून देऊन सुख भोगावयास लावते. अर्जुना ते सांख्यशास्त्र पढे जयाचे स्तोत्र ते गुणभेद चरित्र ऐसे आहे. अर्जुना, असे जे सांख्यशास्त्र ते ज्या गुणांचे स्तवन करीते त्या तीन गुणांचे वर्णन असे आहे. जे आपुलेनी अंगिके त्रिविधपणाचे नी अंके दृश्यजात तितुके अंकित केले. ज्या गुणांनी आपल्या बळाने तीन प्रकारचे शिक्के देऊन सर्व दृश्य पदार्थ स्वाधीन करून घेतले आहेत. एवं सत्वरजतमा तिहीची एवढी असे महिमा जे त्रैविध्यादि ब्रह्मा अंती कृमी. याप्रमाणे सत्व, रज व तम या तीन गुणांचे एवढे सामर्थ्य आहे की त्यांनी ब्रह्मदेवापासून कीटकापर्यंत तीन भेद केले आहेत. परी विश्वेंची आघवी मांदी जेणे भेदलेनी गुणभेदी पडिली ते तव आदी ज्ञान सांगो. परंतु हे सर्व विश्व ज्याच्या योगाने या तीन गुणांच्या तडाख्यात सापडले ते ज्ञान तुला अगोदर सांगतो. जे दिठी जरी चोख कीजे तरी भलतेही चोख सुजे तैसे ज्ञान शुद्धे लाहिजे सर्वही शुद्ध. कारण दृष्टी शुद्ध झाली म्हणजे पाहिजे त्या पदार्थांचे स्वरूप समजते. त्याप्रमाणे शुद्ध ज्ञान प्राप्त झाले असता सर्व पदार्थांचे शुद्ध स्वरूप कळते. म्हणून ते सात्विक ज्ञान आता सांगू दे अवधान कैवल्य गुणनिधान श्रीकृष्ण म्हणे.
म्हणून सात्विक ज्ञान आता तुला सांगतो, लक्ष दे, असे कैवल्य गुणनिधान भगवान श्रीकृष्ण म्हणाले. श्लोक 20वा. सर्वभूतेषु येनैकं भावमव्ययमीक्षते अविभक्तं विभक्तेषु तज्ज्ञानं विद्धि सात्विकम्. अर्थात ज्या ज्ञानाने अगदी भिन्न भिन्न असलेल्या सर्व भूतांमध्ये एक अभिन्न अव्यय भाव आत्मवस्तू पाहतो ते ज्ञान सात्विक आहे असे जाण. तरी अर्जुना गाते पुढे सात्विक ज्ञान चोखडे, जयाच्या उदयी ज्ञेय बुडे ज्ञाते निसी. तर अर्जुना, तेच खरोखर शुद्ध सात्विक ज्ञान होय की ज्याचा उदय झाल्याबरोबर त्यामध्ये ज्ञेय हे ज्ञात्यासह लीन होते. जैसा सूर्य न देखे अंधारे, सरिता नेणी जती सागरे, का कवळिलिया न धरे आत्मच्छाया. ज्याप्रमाणे सूर्य अंधाराला पाहू शकत नाही किंवा समुद्राला नद्यांची ओळखही नसते अथवा आपल्या सावलीस धरू गेले असता ती सापडत नाही. तथा परिजया ज्ञाना शिवादी तृणावसाना इया भूत व्यक्ती भिन्ना नाडळती. त्याप्रमाणे ज्या ज्ञानाला शिवापासून गवतापर्यंत सर्व व्यक्तीत भिन्नपणा दिसत नाही. जैसे हाते चित्र पाहता होय पाणीये मीठ धुता, का चेऊनी स्वप्ना येता जैसे होय. भिंतीवरील चित्र सारवून पाहिले असता किंवा मीठ धुतले असता जसे होते अथवा जागृत झाल्यावर स्वप्नाची जशी स्थिती होते. तैसे ज्ञाने जेणे करिता ज्ञातव्या ते पाहणे, जाणता ना जाणणे जाणावे उरे. तसे ज्या ज्ञानाच्या प्रकाशाने ज्ञेय पाहू गेले असता ज्ञाता ज्ञान व ज्ञेय ही त्रिपुटी नाहीशी होते. पै सोने आटुनी लेणी न काढिती आपुलिया आयणी, का तरंग न घेपती पाणी गाळुनी जैसे. परंतु ज्ञात्यास जसे सोन्याची परीक्षा करण्याकरिता आपल्या बुद्धीने दागिने आटवून त्यातील सोने काढावे लागत नाही किंवा पाणी घ्यावयाचे असल्यास त्यावरील लाटा गाळून ते घेत नाहीत. तैसी जया ज्ञानाचिया हाता न लगेची दृश्यपथा, ते ज्ञान जाण सर्वथा सात्विक गा. तसा सर्व दृश्य वस्तूंचे ठिकाणी ज्या ज्ञानाला भेद दिसत नाही त्याच ज्ञानाला सात्विक ज्ञान असे म्हणतात. आरिसा पाहो जाता कोडे, जैसे पहांतेची का रिगे पुढे, तैसे ज्ञेय लोटोनी पडे ज्ञाताची जे. आरसा पाहू गेले असता जसे पाहणाऱ्याचेच प्रतिबिंब त्यात दिसते, तसे ज्ञेय लोपून प्रत्येक वस्तूचे ठिकाणी ज्ञाता आपले स्वरूपच पाहतो. पुढती तेची सात्विक ज्ञान जे मोक्ष लक्ष्मीचे भुवन हे असो ऐक चिन्ह राजसाचे. हेच सात्विक ज्ञान मोक्षलक्ष्मीचे मंदिर होय. हे असो, आता तुला राजस ज्ञानाची लक्षणे सांगतो, ती ऐक. श्लोक 21वा. पृथक्त्वेन तु यज्ज्ञानं नानाभावान् पृथग्विधान् वेत्ति सर्वेषु भूतेषु तज्ज्ञानं विद्धि राजसम्. अर्थात परंतु जे ज्ञेय सर्व प्राण्यांमध्ये प्रत्येक शरीरात भिन्न भिन्न रूपाने भिन्न भिन्न लक्षणांचे निरनिराळे पदार्थ जाणते ते ज्ञान राजस आहे असे जाण. तरी पार्था परियेस ते ज्ञान गा राजस जे भेदाची कास धरुनी चाले. तर पार्था, तेच ज्ञान राजस होय जे भूतमात्राचे ठिकाणी भेदभाव मानून चालते. समजलास? विचित्रता भूतांचिया आपण आणतोनी ठिकरिया बहुचकै ज्ञातया आणिली जेणे. ज्या ज्ञानाने भूतमात्राचे ठिकाणी अनेकत्व मानून आपल्या ठिकऱ्या म्हणजे वेगळेपणा करून घेतल्या आहेत व ज्याने ज्ञात्याला चकविले आहे. जैसे साचा रूपाआड घालुनी विसराचे कवाड मग स्वप्नाचे काबाड ओपी निद्रा. ज्याप्रमाणे निद्रा ही स्वस्वरूपाच्या आड अज्ञानाचा पडदा घालून मग स्वप्नातील कष्टमय स्थिती आणते. तैसे स्वज्ञानाचिये पौळी बाहेरी मिथ्या मही खळी तीही अवस्थांचिया बाह्याळी दावी जे जीवा. त्याप्रमाणे आत्मज्ञानाच्या मंदिराभोवतालून मायेचा पसारा घालून जागृती, स्वप्न व सुषुप्ती या तीन अवस्थांच्या थापा मारून जे जीवास फसविते. अलंकारपणे झांकले बाळा सोने का वाया गेले तैसे नामी रूपी दुरावले अद्वैत जया. अज्ञ मनुष्याला दागिन्यांच्या रूपाने सोने दाखविले असता सोन्याची ओळख नसते, तसे
नामरूपाच्या भेदामुळे ज्या ज्ञानाला अद्वैत दुरावते.
अवतरिली गाडग्यांघडा पृथ्वी अनोळख जाली मुढा वह्नी जाला कानडा दीपत्वासाठी. अज्ञानी मनुष्याला मातीपासून केलेली मडकी व घागरी ही दाखविली असता त्यास जशी मूळ मातीची ओळख नसते अथवा दिवा पाहिला असता अग्नीची ओळख नसते. का वस्त्रपणाचेनी आरोपे मूर्खाप्रती तंतु हारपे नाना मुग्धा पटुलोपे दाऊनी चित्र.
किंवा मूर्ख मनुष्यास वस्त्र दाखविले असता तंतूची ओळख पटत नाही अथवा त्यास पडद्यावरील चित्रे दाखविली असता पडद्याचीच ओळख नसते. तैशी जया ज्ञाना जाणोनी भूत व्यक्ती भिन्ना ऐक्यबोधाची भावना निमोनी गेली. तसे भूत मात्र भिन्न भिन्न आहे या समजुतीने ज्या ज्ञानाची ऐक्यबोधाची भावना नाश पावली आहे. मग इंधनी भेदला नळू फुलांवरी परिमळू कांजळ भेदे शकलू चंद्रू जैसा. मग लाकडे पेटल्यावर त्यांच्यावर आकारांप्रमाणे अग्नी निरनिराळा आहे अथवा फुलांवरून वास निरनिराळे आहेत अथवा चंद्राचा प्रकाश पाण्यात पडल्यामुळे ते हलल्यावर चंद्राचे तुकडे झाले आहेत. तैसे पदार्थ भेद बहुअस जाणोनी लहान थोर वेश आंतले ते राजस ज्ञान येथ. तसा नाना प्रकारच्या पदार्थात पुष्कळ भिन्नपणा आहे अथवा वेशावरून लहान व मोठा हा भेद आहे या समजुतीने भरलेले जे ज्ञान ते राजस ज्ञान होय. आता तामसांचेही लिंग सांगेन ते ओळख चांग डावलावया मातंग सदन जैसे. आता गावाबाहेर असणाऱ्या मांगाचे घर टाळण्याकरिता वाटसरूस बजावून सांगावे लागते तशी तामस ज्ञानाची लक्षणे तुला बजावून सांगतो, ती पूर्ण ध्यानात ठेव. श्लोक 22वा.
यत्तु कृत्स्नवदेकस्मिन् कार्ये सक्तमहैतुकम् अतत्त्वार्थवदल्पं च तत्तामसमुदाहृतम्.
अर्थात पण जे ज्ञान एका कार्यात म्हणजे शरीरात किंवा बाहेर प्रतिमादिकात परिपूर्ण असल्याप्रमाणे जीव किंवा ईश्वर हा एवढाच, यापेक्षा अधिक भेद नाही अशा अभिनिवेशाने युक्त असलेले युक्तिशून्य, तत्वार्थरहित व त्यामुळेच अगदी अल्प असते, ते तामस ज्ञान म्हणून म्हटलेले आहे. तरी किरीटी जे ज्ञान हिंडे विधीचेनी वस्त्रे हीन श्रुती पाठमोरी नग्न म्हणोनी तया. तर अर्जुना, जे ज्ञान विधिरूपी वस्त्र पांघरल्याशिवाय संचार करीते आणि म्हणूनच ते नग्न असल्यामुळे सर्व शास्त्रांची माता श्रुती त्याला पाठमोरी असते. एरीही शास्त्र बटी करी जे निंदेचे विटाळवरी बोळविलेसे डोंगरी म्लेंछधर्माच्या. त्या ज्ञानास बट्टा लावून त्याची निंदा केली असता आपल्यास विटाळ होईल म्हणून इतर शास्त्रांनीही म्लेंछधर्मरूपी डोंगराकडे ज्याची वाळवण केली. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.